लेखानगर वसाहत क्रमांक 1 मध्ये राहणारा 38 वर्षीय संतोष उर्फ छोटू काळे हा सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घरून बाहेर पडला होता. मात्र तो उशिरापर्यंत घरी परतला नाही. मुलगा परत न आल्याने चिंताग्रस्त झालेल्या वडिलांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी तत्काळ शोध मोहीम राबवली. तेव्हा गरवारे बस स्टॉप परिसरामध्ये संतोष काळे हा गंभीर जखमी अवस्थेत तसंच रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. प्रथमदर्शी पाहणी तो मृतावस्थेत असल्याचं स्पष्ट झालं. संशयितांनी दगडाने वार करून त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालं आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर परिसरातील CCTV फुटेजच्या माध्यमातून तपास सुरू आहे. कालच शिवसेना आणि मनसेच्या वतीने शहरातील वाढत्या गुन्हेगारी संदर्भात जन आक्रोश मोर्चा निघाला होता. काही दिवसापूर्वीच नांदूर नाका भागामध्येही एका खून प्रकरणामध्ये माजी नगरसेवक उद्धव निमसे यांचा हात असल्याचं स्पष्ट झालं होतं. वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी नाशिक पोलीस अपयशी ठरत असताना पुन्हा एकदा इंदिरानगर भागामध्ये तरुणाची हत्या झाल्यानं खळबळ उडाली आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.